मंडळी, खरंच रायगड चढणं सोपी नाही आहे मंडळी. आरामारामाने एक्सप्लोर करू आपण. देव जे करते ते चांगलंच करते. पोचू राहिलो आपण आरामानं.
याला म्हणतात गोमुखी दरवाजा. गोमुखी याच्यासाठी म्हणतात की जर हत्ती वरती आलाच.
क्या बात आहे. नमस्कार मंडळी, मी सुशील लोणकर, भक्त मारुती रायाचा. या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर मंडळी, आता आपण चाललो रायगडले. या ठिकाणी आपण सिनेमॅटिक व्हिडिओ काढवलो सध्या आपल्या गाडीचा, तुम्ही पाहू शकता. अरे धन्यवाद दादा, तुम्ही गाडीवर सिनेमॅटिक व्हिडिओ काढू दिला. तर चला मंडळी, या ठिकाणी आपण जवळपास पोहोचलेलो आपल्या रायगडच्या. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा आपल्या अकोल्यावरून मोठ्या 4 गाड्या आलेल्या आहेत आपल्या रायगडले, शिवराय ग्रुप अकोला यांच्या. तर मंडळी, हा व्लॉग अवश्य तुम्ही पूर्ण पहा.
मित्रांनो, कळायचं का चालू?
तर मोठं तुम्ही बघू शकता, सुशील भाऊ आमच्या संग चाललेले आहे दादा फोटोशूटला. आणि काय सुशील भाऊ एक नंबर माणूस आहे. अरे कॅमेरा चालू आहे, व्हिडिओ रेकॉर्डिंग चालू आहे.
तर जय शिवराय मंडळी सगळेले, राष्ट्रमाता जिजाऊ मातेचं दर्शन घेऊन निघालो सरळ रायगड किल्ल्यावर चढासाठी. तर चला मंडळी, खरंच रायगड चढणं सोपी नाही आहे मंडळी. मी माझ्याहून सांगतो, काहीच नाही, फक्त मला ते 5-6% झालं असेल फक्त आतापर्यंत. किती वरती आलो, बापरे बाप, किती साऱ्या पायऱ्या केल्या आम्ही. ते 400-500 तर पायऱ्या झाल्या असतील आतापर्यंत. बापरे मंडळी, हा माझ्यासोबत दादा आहे सध्या. आता नाही, आता डायरेक्ट लग्न झालं रे मी माझ्या बायकोसोबत मस्त आराम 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 आराम. थोडंफार पोचलो मंडळी आपण वरती सध्या. बरंच काही राहिलं अजून कव्हर करायचं. माझ्यावर तर काहीच नाही बा. हा माझा मित्र पाय, याच्यावर पा काय काय, एक बॅग, दोन बॅग, तिसरी बॅग आहे. पालखी पोचली वाटते आपल्या वरती डायरेक्ट. चला मंडळी, जय शिवराय. ताकद द्या ताकद. इकडे नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे, इकडे काहीच नेटवर्क नाही आहे मंडळी वरती. जेही लोक रायगडवर येतात रोज दरवर्षी, ते लोक धन्य आहेत. मानला आपण ते. इसके भी बस का काम नहीं है भाई. जय शिवराय मंडळी, तर तुम्ही पाहू शकता आपल्या रायगडच्या महादरवाजापर्यंत आपण पोहोचलेलो आहोत सध्या. त्याच्या पुढे पाहू आता कसं काय आहे तर. भैया, किती दूर आहे अजून म्हटलं?
अजून 20 मिनिटं तरी लागेल.
बापरे, लय झालं ना रे बा हे. क्या बात. जय जय शिवराय.
पोचलो रे बा फायनली महादरवाजावर. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. नमो पार्वती पते हर हर.
एकदम
चला तर मंडळी, आरामारामाने एक्सप्लोर करू आपण. देव जे करते ते चांगलंच करते. पोचू राहिलो आपण आरामानं, पण बळियापैकी म्हणजे पाय नाही होऊन राहिलं आपलं. येईन पुढच्या वेळेस. सर इकडं रायगडला माणूस आला की त्याला याच वाटते आहे की नाही?
100%.
चला मग या गोष्टीवर पुढे.
इथे वाघबीड आहे.
हो.
आपण पूर्ण फिरून पूर्ण फिरून या साईडला आलो. आता घोडा खाली असला तरी त्याला दिसणार नाही वरती आहे म्हणून दरवाजा.
नाही.
रात्री दिसतच नाही आणि रात्रीच सगळ्यात जास्त हल्ले व्हायचे, त्याच्यासाठी त्याच्यात दिसायचं नाही रात्री, म्हणून हा याचा फायदा.
नाही. हो. हम्म.
आणि महत्त्वाचं म्हणजे याला म्हणतात गोमुखी दरवाजा. गोमुखी याच्यासाठी म्हणतात की जर हत्ती वरती आलाच, आणलाच त्यांनी, आणला तर डोकं मारायसाठी त्याला स्पेस पाहिजे.
हम्म. हम्म. हो.
असा टर्न मारून डोकं नाही मारू शकत,
हो.
म्हणून तो दरवाजा तसा आहे त्या साईडला. आणि त्या दरवाजाला नोक आहेत, त्या नोकं शिडा एवढ्या मोठ्या मोठ्या आहेत. जर त्यांनी जर अंगाला धक्का मारला, दरवाजाला धक्का मारला तर त्याची शिडं पूर्ण डोक्यात जायची. आणि तिथं आहे गोल गोल असे गोल गोल गोटे आहेत. पाय ठेवला तर पाय सटकतो.
हो हो हो
आपण चालताना आपल्याला त्रास झाला.
हो.
पर्जन्य काळामध्ये म्हणजे जसं पावसाळा लागला तर तिथं हे कोणीच नाही येऊ शकत. हे फक्त मराठ्यांची जागा आहे. इथून कधीच हल्ला झालेला नाही आपल्याला. हा इतिहास आहे. हे सगळे बुरुज आहेत, जिथून जिथून जे बुरुज आहेत हे इम्पॉर्टंट बुरुज आहेत. इथं आला तरी आपण त्याला कनेक्ट करू शकतो. इथून आपल्या तोफ आहे, इथं आला इथं आपण त्याला थांबवून ठेवू शकतो. इथून एक तोफ राहायची ते खाली थांबवू शकतो.
तर अशा प्रकारे मंडळी तुम्ही पाहिला, दादांनी आपल्याला सविस्तरमध्ये सांगितलं की त्या दरवाजाचं म्हणजे नेमकं असा काऊन आहे तो दरवाजा, जो मेन महादरवाजा म्हणतात आपण.
आणि हे फोडलेली आहे दगड, म्हणजे हे टाकलेले आहे.
हे हत्ती तलाव आहे ना. हा. जय शिवराय. हे हत्ती तलाव म्हणतात नाही? मंडळी इथं पहा मर्दानी खेळ चालू आहेत. असे वेगवेगळ्या प्रकारचे भरपूर सारे खेळ झाले, पण आपल्याला यायला उशीर झाला. कुठे आपली पालखी? बसलो ना. हा. सांगा बरं.
बोला मग छत्रपती शिवाजी महाराज की. तर मंडळी, विमानात बसल्यावर पाहू तेव्हा पाहू ढग. आता सध्या इथं ओरिजिनल आम्हाला ढग पाहायला भेटू राहिले. ते स्टोरेज एवढं फुल झालेलं का काहीच नाही निघत त्याच्यात, काहीच नाही निघत.
भावांनी.
चला, जय शिवराय मंडळी सगळेले. आता मला असं वाटलं होतं की जेव्हा मी विमानात बसीन तेव्हा मी ढग पाहीन, पण वास्तविक पाहता आता मला रायगडला आल्यावर ढग पाहायला भेटले. तुम्ही पाहू शकता ओरिजिनल.
मासन काढून घ्या. जय भाऊले. भाऊच्या आता ताजा ताजा.
मीडिया समोर आणू देत नाही.
सरका सरका.
सर, फोटो काढू द्या ना. सर का फोटो न काढू सध्या.
व्हिडिओ काढू रे.
पायदा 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 आराम.
एक दुपटा लावा.
पायदा पायदा. सर, फोटो एक फोटो काढू द्या ना, एक फोटो.
अपॉइंटमेंट घे.
फोटो काढून द्या.
अपॉइंटमेंट. कॅमेरा वापरण्यास सक्त मनाई आहे. कॅमेरा
फोटो स्कॅन करू नका रे बा.
भाऊची सिक्युरिटी.
सर सर, फोटो काढू द्या ना एक.
फोटो नाही.
एक फोटो.
चालू आहे भाऊचा.
सरका दादा, सरका बंद सरका.
एखाद्याला राग आला तर.
फोटो न काढलेलं कोणाला. तुम्ही काय खाता डाएट मध्ये? काय खाता?
चॉकलेट चॉकलेट ते बी दुकानातलं नाही पाहिजे.
चवन्नी खात असतील ते.
स्वर्गातले लाडू येतात भाऊले, स्वर्गातले लाडू.
वेस्ट इंडिज लोकांचे चॉकलेट पाहिजे.
पाय, लोक किती जमा केले पाहून घे.
बसेल साहेब, अजून फोन कानाले नाही लावला.
अजून माहिती झालं भाऊची मीटिंग चालू आहे म्हणून.
मीटिंग आहे काय?
आम्ही दोघं
दाताचा उजीड पाहिलं.
काय कोण आहे मोबाईल त्याचा?
आता तुम्हाला काय वाटते, आम्ही दोघं इथे बोलू राहिलो, आपण दोघं बोलू राहिलो, समजा यायले अंदरची गोष्ट सांगू.
काय त्याचा मोबाईल बेल पडला त्याला.
एक भाऊन वकील ठेवायला आम्हाला होती त्याची इज्जत वाढायसाठी
हा
हा
पैसे गेले.
मजलं
आता हे सांगितलं नाही, आता लोक कोणाला आम्ही.
बाप रे बाप, करोडोना खिसे भरतात आमचे रोज ते,
अरे भाऊच्या भरोश्यावर खाणं पिणं चालू आहे, घरदार राहिले का?
म्हणजे ते जे आमचे झाले समजा ते 150 के झाले कायचे पाहिजे,
करोडोना खिसे भरतात ते.
हा काय
माझ्या 50 झाले, ते किती झाले फॉलोअर्स किती झाले याचे पाहिजे?
भाऊच्या बाई का 200 के झालते.
कमी केले म्हणते.
मी जराशी गलती केली ती म्हणतात. एक दिवस काय झालं, मी झोपलो होतो, भाऊन म्हटलं ओ उठ रे, एका आवाजात उठलो नाही.
चाल 15 कमी चाल.
मला वाटलं कोण छपरी असाल. आज माझ्या बायकोचा वाढदिवस असल्यामुळे आपलं हॉटेल भाग्यश्री बंद राहील याची सर्वांनी नोंद घ्यावी.
हॉटेल भाग्यश्री
नाद करतो काय हॉटेल भाग्यश्री फॉर्च्युनर घेतली, हा यावंच लागते.
यावंच लागतंय.
जे होती मनात ते सांग. नात करती काय?
बोला छत्रपती शिवाजी महाराज की नमो पार्वती पते हर हर.
रात्री होत रात्री. दादा बाजूला झोपलेलं, कोणी दिसून नाही राहिलं.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की
मुर्दा पडला रे याचा.
क्या बात है.